कुणाचं घातली ते? आ? आ? अनुच नाही येत आहे. कुणाचं आहे? माऊचं हाय. मग तू का घातली? तू का घातली?
दोन.
किती?
चार, पाच.
नाही, ते तू काय घातली? माऊला दे ना.
नाही माझ्या.
काय तुझं? तुझं कसं? माऊचं हाय.
नाही.
आ?
नाही.
अय, माऊ मारती.
चिंटू, माझं सगळं घालणार तू?
नाही.
माझं आहे ना ते.
<laughs>
मग मला काका घेऊन गेल्यावर कसं करणार तू? चिंटू, मी लग्न करून जाऊ?
नाही.
का?
काका.
नाही, मला सांग तू पहिला, लग्न करून जाऊ? जाऊ?
जाऊ.
तुला सोडून, तुला सोडून, तुला सोडून जाते मी. लग्न केल्यानंतर काका घेऊन जाईल मला, मग मी तुला सोडून जाणार. जाऊ? नको जाऊ चिंटू.
अरे, तिला जाऊ दे की आता. हा अन्वी, जाऊ दे तिला, जाऊ दे, लय सतवती ती. अन्वी, जा ग, जा तू जा, राहू दे अन्वीला.
मम्मा.
मग जाती का तिच्यासोबत? तू जाणार आहे का तिच्यासोबत, सांग आधी. हा, जा मग, जा. ए, जा गाईला घेऊन.
मी का घेऊन जाऊ तुला? मी का घेऊन जाऊ तुला?
तसं नाही फेकाव.